ज्योतिबा यात्रेकरूंसाठी पंचगंगा नदी घाटावर सुविधा द्या, अशा आम्ही या ठिकाणी मागणी करतो आहोत. प्रशासनाचं मुख्य लक्ष ज्योतिबाच्या डोंगरावर आहे आणि पंचगंगा घाटावर आज सकाळी जे घटना घडली चोरीची व महिलांचं स्नान करतेला फोटो काढण्याची, या त्या ठिकाणी स्थानिक नागरिक व हिंदुत्ववादी महिलांनी त्या युवकाला चोप दिला. त्यामुळं प्रशासनानं या ठिकाणी पुरेशी पोलीस व्यवस्था ठेवावी. 2 दिवसापूर्वी घटना झाली होती की एक भक्त पाण्यामध्ये वाहून गेला आणि दरवर्षी 2-3 घटना होतात. त्यामुळं अग्निशामक दलाची व्यवस्था करावी, पंचगंगा घाटावर पुरेसा विद्युत पुरवठा करावा, महिलांना स्नान झाल्यानंतर कपडे बदलण्याची योग्य सोय करावी व स्वच्छतागृहाची सोय करावी, वाहतुकीचं नियंत्रण पंचगंगा घाटावर करावं आणि प्रशासनावर पंचगंगा घाटावर सुविधांसाठी लक्ष द्यावं. कारण यात्रेकरू पंचगंगा घाटावर स्नान करून ज्योतिबाच्या डोंगरावर जात असतात. ही ज्योतिबाची यात्रा ही मोठी यात्रा आहे. 8 ते 10 लाख भाविक या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. त्यामुळं शहरात असणाऱ्या पंचगंगा घाटावर प्रशासनानं पुरेशी व्यवस्था करावी, अशी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने मागणी करतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.